अ, खरं तर आज आपण आहोत पुनावळे या भागामध्ये आणि या भागामध्ये आपण येण्याचं कारण म्हणजे आपण म्हटलं जातं की शहरामध्ये जे नागरिकांचं आरोग्य स्वच्छ ठेवायचं असेल तर त्यांना अ, पाणी स्वच्छ असलं पाहिजे, त्याच्यानंतर अन्न पा स्वच्छ असलं पाहिजे. यामुळं नागरिकांचे आरोग्य चांगले राहतं आणि त्यांना कुठल्याही प्रकारचे अ, अ, आरोग्य धोक्यात येत नाही. परंतु आज आपण अ, पाहिलं तर अ, पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी जी बी एसचे रुग्ण वाढताना पाहायला मिळतात. परंतु हे वाढताना पाहत असताना की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुद्धा अ, शहरातील अनेक आर ओ प्लांट आहेत त्याच्यावर कारवाई करण्याचं अ, सुरू केलेले आहे आणि त्यांच्यावर कारवाईसुद्धा केलेली आहे. पण आपण आज पाहत असताना की हे पुनावळे अ, भागामधील या पिंपरी चिंचवडच्या दोन पाण्याच्या टाक्या आहेत आणि या ठिकाणी नेमकं अ, त्या पाण्याच्या टाक्या किती स्वच्छ आहे आणि या पाण्याच्या ठिकाणचा जो अम, भाग आहे तो किती अम, स्वच्छ आहे ते आपण पाहणार आहोत. आम्ही ज्यावेळेस या अ, भागामध्ये आलो त्यावेळेस आपल्याला समजून आलं की अ, या म- भागामध्ये अ, अ, सहा महिन्यातनं एकदा पाण्याची टाकी अ, स्वच्छ केली जाते आणि अ, म लाखो लोकांना या टाकीतून पाणी पिण्याचं सोडलं जातं. हे करत असताना आम्ही ज्यावेळेस या भागामध्ये आलो आणि या अ, भागामध्ये फिरत असताना आम्हाला काही अ, अ, पाण्याचा जो अ, स्वच्छताबाबतचा जो आहे तो आपल्याला पाहताना आम्ही पाहिलं, त्यावेळेस ती भाग किती स्वच्छ आहे ते आम्ही पाहिलेलं आहे. या ठिकाणी एक अ, चार चेंबर्स आहेत आणि त्या चार वॉलमधनं अ, शहरातील लाखो लोकांना या ठिकाणाहून पाणी पोचवलं जातं. पण चार ठिकाणच्या अ, अ, जे वॉल आहेत ते चांगले अ, दुरुस्त केलेले आहेत, परंतु एक वॉल जे आहे तो वॉल मात्र पूर्णपणे अ, नादुरुस्त असल्याचा पाहायला मिळाले. ला- खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं अ, दिसत आहे आणि या पाण्यामधनं ज्यावेळेस हा वॉल अ, सोडला जातो त्यावेळेस तेच पाणी या शहरात अ, पिणारे जे नागरिक पाणी आहेत त्यांना हे पाणी दु- अ, त्याच्यामध्ये मिक्स होऊन हे पाणी सोडलं जाते. मग अशा तऱ्हेने जर शहरातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी जर स्वतः याची काळजी जर घेत नसतील, फक्त ए सीच्या ऑफिसमध्ये बसून ते जर अधिकाऱ्यांना खालच्या अधिकाऱ्यांना जर ऑर्डर देत असतील, परंतु ती जागा स्वच्छ आहे की नाही याची तपासणी केली का हे मात्र कधी पाहतात का नाही हा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. परंतु हे पाणी असं जर अ, साठत असेल आणि हेच पाणी शहरातील नागरिकांना पिण्यासाठी जर देत असतील तर मात्र कुठंतरी महापालिका प्रशासन हे अ, नागरिकांच्या जीवाशी खेळतंय का असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. तर पाणी ज्यावेळेस सोडतं त्यावेळेस ते पाणी त्या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि लाखो लोक ते पाणी पिले जातात. शहरातील अनेक आर ओ प्लांट आहेत, अनधिकृत आहेत, त्याच्यावर मात्र कारवाई करताना मोठ्या प्रमाणात तत्परता पिंपरी चिंचवड महानगरपालिका दाखवत असते, परंतु या ठिकाणी मात जी प- पाण्याची टाकी आहे ही मात्र या ठिकाणी जे पाणी साठलं जातं याकडे मात्र ते दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळते. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यावर त्वरित कारवाई करतील का, असाही प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. कॅमेरामॅन वैभव साळुंकेसह गणेश शिंदे, News twenty four Maharashtra, Pimpri Chinchwad.